अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज शनिवार आणि चौदा जून दोन हजार पंचवीस वैशाख महिन्यातली संकष्टी चतुर्थी. ह्या संकष्टी चतुर्थीला आपल्या प्रत्येकाला उपवास करणं शक्य नसतं, कारण कोणाला बीपीचा त्रास, शुगरचा त्रास किंवा पित्ताचा त्रास असतो, त्यामुळे उपवास करणं शक्य नसतं. पण ज्यांना उपवास करणं शक्य आहे त्यांनी पाल फलाहार खाऊन किंवा खिचडी वगैरे खाऊन उपवास केला तरी चालेल. पण ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमचा जप केला तरीसुद्धा चालतं. आणि बघा, आज आपल्याला गणपतीचा अभिषेक करून पूजा करायची असते. <clears throat> मी एक चार दिवस बाहेरगावी असल्यामुळे मला कुठलाही व्हिडिओ टाकता आला नाही, त्याबद्दल मी पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागते. आणि आजच्या संकष्टी चतुर्थीचा उपाय जो सांगणार आहे तो अतिशय फायदेशीर आहे. बघा, तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये प्रगती होत नाहीये, मुलं अभ्यास करत नाहीत, मुलं ऐकत नाहीत, मुलं चिडचिडपणा करतात, मुलं सतत आजारी पडतात, त्यासाठी हा उपाय. काय करायचं बघा, सकाळी तुम्ही विधिवत जी पूजा केली ती ठीक आहे, आज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं, तुम्ही मुलांना गणपती अथर्शी अथर्व शीर्ष एक वेळ किंवा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायला लावायचं. आता काहींची मुलं ऐकत नाहीत, हट्टी असतात, काहींच्या मुलांना पटत नाहीये, त्या मुलांच्या आईनं किंवा वडिलांनी म्हटलं तरी चालेल. तर आईनं जर किंवा वडिलांनी जर म्हटलं तर नक्कीच तुम्ही एकवीस वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही गणपतीला तुमचे जे काय विधिवत पूजा वगैरे सकाळी झालेली असते, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही गणपतीला दाखवायचा, कारण गूळ आणि खोबऱ्याचं गूळ आणि खोबरं हे खूप अतिशय प्रिय असं गणपतींना आहे, त्यामुळे गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर बघा, एकवीस दुर्वा अर्पण करायच्या. लाल जास जास्वंद जे फूल आहे ते अतिशय प्रिय आहे गणपतीला, त्यामुळे लाल अत गणपतीला लाल जास्वंद फूल अर्पण करायचं. तर बघा, तुम्ही काय करायचं, सकाळी आता मुलं शाळेला गेली असतील किंवा मुलं इकडे तिकडे गेले असतील, संध्याकाळी तुम्ही एक लाल जास्वंद फूल, एकवीस दुर्वा, ज्या तीन तीन पानाच्या निवडून स्वच्छ केलेल्या धुतलेल्या एकवीस दुर्वा, एक लाल जास्वंद फूल आणि त्याला लाल दोरा बांधायचा. त्या दुर्वा आणि फूल एकत्र त्याची पेंडी बांधायची आणि ही पेंडी तुम्ही मुलांच्या उजव्या हातामध्ये द्यायची.
एकवीस अखंड तांदूळ, एकवीस हिरवे मूग हे सगळं उजव्या हातामध्ये मुलांच्या द्यायचं आणि तुम्ही तिथे बसायचं. मुलं म्हणत नसतील तर तुम्ही एकवीस वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ही पेंडी एकवीस मूग आणि एकवीस अखंड ते अक्षदा ज्या असतात त्या गणपतीला अर्पण करायला लावायचं मुलांना. हा उपाय आपण घरी किंवा मंदिरात करू शकतो, कारण मंदिरामध्ये हा उपाय करत असताना आपल्याला गणपतीच्या चरणाजवळ हे फूल किंवा ही दुर्वा, हे मूग, हे तांदूळ अर्पण करता येत नाही, त्यामुळे तुम्ही घरात हे अर्पण केला तरी चालेल. त्यानंतर बघा, गणपती स्तोत्र म्हणायला लावा मुलांना. ओम गण गणपते नमो नमःचा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायला लावा. त्यानंतर चंद्राची पूजा संध्याकाळी करायची. मंत्र जप केल्यानंतर जे तुम्ही उपवास करत असाल तर चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडायचा नाही. तर जर तुम्ही चंद्रोदय होण्यापूर्वी जर उपवास सोडला तर त्याचं तुम्हाला फ-, उपवासाचं तुम्हाला फळ मिळत नाही आहे किंवा उपवास केलेल्याचं पुण्य मिळत नाही. त्यामुळं चंद्रोदय झाल्यानंतरच तुम्ही उपवास सोडायचा. चंद्राची पूजा करायची. आज गरजूंना अन्नदान करा, वस्त्र किंवा इतर वस्तू दान करा, गणपतीची आरती करा. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा कशी करायची, तर चंद्राला सगळ्यात पहिल्यांदा एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी, त्यामध्ये थोडं कच्चं दूध, हळद कुंकू हे सगळं त्या चंद्राला अर्पण करायचं अर्घ्य. त्यानंतर थोडंसं हळद कुंकू, आपण चंद्रापर्यंत तरी हात लावू शकणार नाही म्हणून हळद आणि कुंकू शिंपडायचं, अक्षदा टाकायच्या, एक लाल फूल त्याच्या नावचं तिथं खाली तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आणि एकवीस मोदक तुम्ही जर गणपतीला करत असाल तर अतिशय चांगलं. समजा नसेल तर अकरा मोदकाचं तर तुम्ही गणपतीला नैवेद्य करत असताना पाच तरी मोदकाचा नैवेद्य तुम्ही चंद्राला दाखवा. जे काय तुम्ही घरामध्ये जेवण बनवलंय, वरण भात चपाती भाजी, ह्या सगळ्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही चंद्रोदयाला दाखवून तुम्ही उपवास सोडायचे. या दिवशी बघा, गणपती मंदिरात जाऊन आपली इच्छा व्यक्त करावी आणि ओम गण गणपती नमोचा मंत्र म्हणावा. त्यामुळं आर्थिक अडचणी आपल्या दूर होत असतात. हे, हे करत असताना तुम्ही दिवसभर गणपतीचा जास्तीत जास्त नामस्मरण करा आणि आज जो जेवणात नैवेद्य तुम्ही बनवणार आहात किंवा आज तुम्ही जे संध्याकाळी उपवासाला जेवण बनवणार आहात ते बिना कांदा लसणाचं बनवा. त्यामुळं तुमच्या घरात जे नैवेद्य बनवतात तो तुमचा गणपतीपर्यंत पोहोचतो. आज नक्की तुम्ही मुलांच्या ज्या काय शिक्षणात अडथळे किंवा मुलं चिडचिड करतात, मुलं ऐकत नाहीत, मुलं सतत आजारी पडतात, हट्टी आहेत, ह्या मुलांसाठी मी सांगितलेला उपाय नक्की करा. अजून एकदा उपाय सांगते बघा. एक लाल फूल जास्वंदचं, एकवीस दुर्वा तीन तीन पानाच्या, एकवीस हिरवे मूग आणि एकवीस हिरवे सॉरी एकवीस अखंड तांदूळ ते अक्षदा तयार केले म्हणजे हळद कुंकू लावलेले, हे सगळं मुलाच्या हातामध्ये देऊन तुम्ही एक वेळ त्याला अथर्वशीर्ष म्हणायला लावा किंवा तुम्ही स्वतः तो म्हणता येत नसेल त्याला, तुम्हालाही म्हणता येत नसेल तर यूट्यूब चॅनलला लावून म्हणून तुम्ही हे तुम्ही गणपतीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आणि इच्छा बोलायची. नक्की तुमच्या मुलांच्या एज्युकेशनमध्ये, मुलांच्या शिक्षणातल्या अडथळे, हट्टीपणा, चिडचिडपणा, आजारपणा कमी होईल. हा उपाय तुम्ही आज केला तर प्रत्येक एक अकरा संकष्टी तुम्ही संकल्प करून जर केला तर अतिशय चांगला, किंवा आजपासून तुम्ही एकवीस दिवस दररोज अकरा वेळा अथर्वशीर्षचं पठण जरी केला तरी मुलांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात. नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जो कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.